धारूर ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, लोकप्रतिनिधी, प्रशासनाचे दुर्लक्ष. धारूर ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर खड्डे पडले असून रुग्णांना तसेच नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. या महत्त्वाच्या आणि गंभीर बाबीकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे कायम दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. धारूर शहर आणि तालुक्याला वरदान ठरलेल्या धारूर ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या भागातील नागरिकांनी तसेच रुग्णांनी वेळोवेळी प्रशासनाकडे हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली असताना देखील गेल्या 10 वर्षापासून या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने रुग्णांना मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. नाथा ढगे, Sanwad Marathi Live, किल्ले धारूर, बीड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.